सुप्रभातम. गुजरात जन्मभूमी असून देखील राका कुंभार आपल्या साधर्मचारिणी बाकेसह विठू माऊलीच्या ओढीनं पंढरपुरीत स्थिरावलेत. मुखी अव्याहत विठ्ठलाचं नाम आणि हाती कुंभाराचं काम हेच या दोघांच्याही अंगवळणी पडलेलं. अखंड नामानेच या जोडप्यानं पांडुरंगाशी अद्वैत साधलं होतं. ह्या परमार्थपरायण दाम्पत्याला बंका नावाची एक सुलक्षणी कन्या होती. ती देखील आम्हा उणे काय विठ्ठल आमुची माय ह्याच संस्कारात रुळलेली. एकदा वैशाखाच्या रणरणत्या उन्हात मोठ्या निगुतीनं तयार केलेल्या मडक्यांना राकानं माझघरात वाळवण्यासाठी ठेवलं. उन्हापासून बोक्यापासून आपली पिलं सुरक्षित राहावी म्हणून मांजरीनं नेमकी कच्ची मडकी पिलं देण्यासाठी म्हणून निवडलीत. आपली पिलं सुरक्षित आहेत की नाही हे बघण्यासाठी ती सारखी त्या कच्च्या मडक्यांजवळ घिरट्या घालीत असायची. शारंगधराला प्रणाम करून राका कुंभारानं बाकाच्या मदतीनं भट्टी पेटवून दिली. हळूहळू अग्निनारायणानं चांगलाच पेट घेतला. ज्वाला भडकल्या. भडकलेल्या ज्वाला बघताच मांजर धावतच आली आणि भट्टीभोवती फेऱ्या मारू लागली. म्याव म्याव असं ओरडून तिनं आकांत मांडला. आगीच्या भट्टीत उडी मारण्याचा ती प्रयत्न करू लागली. राका तिला उडी मारण्यापासून सारखा परावृत्त करू लागला. किडा मुंगीलाही न दुखवणारा राका मांजरीची तडफड बघून फारच व्यथित झाला. त्याच्या काळजाचं अगदी पाणी पाणी झालं. बाका, तो ओरडला, म्या लय पापी हाय. मांजरीनं पिलं दिली त्योच डेरा म्या पेटवला. धनी, तुम्ही न जाणून काय बी केलं नाही. अनाथांचा नाथ पांडुरंगच आपला तारक हाय. गरिबावरील संकट त्योच निवारील. दोघांनीही आर्त स्वरात पंढरीनाथाची प्रार्थना सुरू केली. भक्तरक्षका, दीन बांधवा पंढरीनाथा, लाक्षागृहात पांडवांना तूच रक्षिलेस ना? प्रल्हादास तू वाचविलेस. गजराजाचे सुदर्शन चक्राने संकट तूच निवारलेस ना? मग आमच्या चुकीची शिक्षा त्या मुक्या जनावरांच्या पिलाला कृपा करून देऊ नकोस. दोघांबरोबर ती चिमुकली बंका देखील आर्त स्वरात विठ्ठलास आळवू लागली.
तिघांनीही अन्न पाणी वर्ज्य केलं. अविरत पंढरीनाथाचा धावा सुरू केला. राकाच्या नेत्रातनं अखंड अश्रुधारा वाहत होत्या. जगच्चालका, मायबापा, दयाळा, या मुक्या जनावरासनी वाचवा, गरिबावरील संकट निवारा. मांजरीची पिलं सुरक्षित राहिली तर म्या संसार टाकून वनात जाऊन राहीन. तीन दिवस दोन रात्र भट्टी जळतच होती. तिघांनाही काळा वेळाचं तर भानच नव्हतं. अखंड नामस्मरण, पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. ती मांजर देखील अखंड घिरट्या घालीतच होती. जगदव्यापक ऋषिकेशानं मात्र नवलच वर्तवलं. आग शांत झाल्यावर भट्टीतून मांजरीच्या गोजीरवाड्या पिल्लांनी म्याव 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 करून आम्ही सुरक्षित आहोत ह्याची ग्वाही दिली. बंका अत्यानंदानं म्हणाली, बाबा पिलं जिती आहे ती, तुरुतुरु पळत्या ती, आपलं संकट विठुरायानं निवारलं बघा. बाकाचा आनंद तर गगनात मावेना. धनी रुक्मिणीकांतानंच आपल्यावर लई कृपा केली बघा. संकल्पाप्रमाणे पिलं जिवंत राहिल्यावर राकाचं कुटुंब प्रपंचात रमणारच नव्हतं. घरातल्या सगळ्या चीज वस्तूंवर तिघांनीही तुळशीपत्र ठेवून सगळ्या दान केल्यात. नेसत्या वस्त्रानिशी तिघांनीही दिंडीरवनातल्या जंगलाची वाट धरली. तिथं चंद्रमोळी झोपडी बांधून तिघं राहू लागलेत. जंगलातील झाडांना हात न लावता पडलेल्या काटक्या गोळा करायच्यात, त्या बाजारात नेऊन विकायच्या आणि त्यावरच उदरनिर्वाह करायचा. मुंग्या देखील पायाखाली चिरडल्या जाऊ नये म्हणून राका फार जपूनच चालायचा. आलेल्या अतिथीला विठ्ठल स्वरूप समजून भोजन देणं आणि सदैव नामस्मरण हाच त्यांचा दिनक्रम होता. एक दिवस चिमुरडी बंका स्नानाला गेली असताना संत नामदेवाच्या कन्येनं आऊनं धुणं धुताना तिच्या अंगावर पाण्याचे शिंतवडे उडवले. अगं आऊ, मी पांडुरंगाची मानसपूजा करतीये, तू कृपा करून पाणी उडवू नकोस. आऊ मात्र चिडली. कुंभाराच्या मुलीला कसली आली आहे ग मानसपूजा.
तरीही बंका शांतच राहिली. तिला हिणवीत आऊ म्हणाली, तुझ्या पित्यानं तर नवस करून पांडुरंगावर चक्क संकट टाकलं, त्याची भक्ती सकाम आहे. आता मात्र बंका चांगली चिडली. ए आओ, जास्त बोलायला लावू नकोस. स्वतःचं डोकं फोडून चक्रपाणीला दूध भाकरी खाऊ घालणारे रडके नामदेव सगळ्या जगाला ठाऊक आहे म्हटलं. झालं. नामदेव कन्या आऊ दाण दाण पावलं टाकीत घरी गेली आणि सगळा वृत्तांत संत नामदेवांना तिनं कथन केला. संत नामदेव लगेच महाद्वारी आलेत. चक्रपाणी, राका तुमचा सकाम भक्त आहे का निष्काम हे मला अगोदर सांगा. नामदेवा, अरे राका कुंभारासारखा निष्काम, निस्वार्थी, निरालस भक्त ह्या पृथ्वीतलावर दुसरा नाही. पांडुरंगा, तुम्ही मजला हे सप्रमाण सिद्ध करून दाखवा. श्रीनिधींनी संत नामदेवांचा हात धरला आणि रुक्मिणी मातेसह ते राका कुंभार काटक्या गोळा करीत होता त्या जंगलात पोहोचलेत. रुक्मिणी मातेनं आपलं रत्नजडित कंकण त्या काटक्यांमध्ये ठेवलं. काटक्या वेचताना ते कंकण बाकाला दिसलं. ती आपल्या कन्येला बंकेला म्हणाली, आव बंके, आपण तरी ठुरायाचे चरणदास, कुणीतरी परीक्षा घ्याया. हे काकण इथं जाणून ठेवलाय. हे काकण भी नको आणि त्याच्या काटक्या भी नको. आता मात्र संत नामदेवांना राका परिवाराच्या निस्पृहतेची खात्री पटली. चतुर्भुज सावळे श्रीहरी रखमाई सवे राका परिवाराला दर्शन देते झाले. सगळ्यांच्याच आनंदाला पारावार राहिला नाही. संत नामदेव पंढरीनाथांना म्हणाले, पांडुरंगा, तुम्ही म्हणालात ना ते अगदी बरोबर. राका कुंभारासारखा निस्पृह भक्त ह्या जगात दुसरा नाही बरं. भक्त शिरोमणी राका कुंभार बाका आणि चिमुकल्या बंकेला भक्तवत्सल पंढरीनाथांना माझे कोटी कोटी प्रणाम.